जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांचं आपल्या ब्लॉग subhash gajare vlog चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि स्वतःची काळजी घ्या. तर मित्रांनो, मी आलो आहे सुट्टीवरती. तर सुट्टीला येऊन 2 दिवस झाले. 2 दिवस काय लय घाई गडबड झाली. मला येतानाचा ब्लॉग बनवायचा होता, इथं आल्यावरती बनवायचा होता, परंतु एवढं घाई गडबड झाली आणि ड्युटीहून तिथून निघलो. मी निघलो तर 12:30 वाजता ट्रेन होती माझी. तर मला सुट्टीचे कागद 10, 10:30 वाजता भेटले. फार 10:30, 10:45, 11 वाजता भेटले. तर 11 वाजता भेटल्यानंतर माझ्याकडे फक्त 1.5 तास होता. त्याच्यामध्ये मला माझं सामान पॅक करायचं होतं, सामान व्यवस्थित ठेवायचं होतं, माझी बॅग पॅक करायची होती. बॅग पॅक करून पुन्हा मला रेल्वे स्टेशनला जायचं होतं आणि आठवड्यातून एकच ट्रेन असते, त्यामुळं ती मिस करून जमणार नव्हतं. तर मित्रांनो, एवढी घाईगडबड झाली. तिथून पुन्हा मग एकदम झिरो टाईम मला 5 मिनिट ते 2-3 मिनिट पहिल्यांदा मी त्या ठिकाणी पोचलो आणि पहिल्यांदा ट्रेन पकडली. ट्रेन पकडल्यानंतर तिकीट RAC होतं, कन्फर्म काय झालं नव्हतं. RAC म्हणजे काय राहतं, एक माणसाला बसण्यासाठी सीट असतं फक्त थर्ड ACचं. तर त्याच्यामध्ये ते RAC confirm झालं होतं माझं, सीट कन्फर्म नव्हतं झालं. पूर्ण जे सीट असतं ना ते आपलं कन्फर्म नव्हतं झालं. त्यामुळं दुसरा माझ्या शेजारी जो बसला होता त्याचं पण RAC होतं, तो पण फौजी होता. आम्ही दोघांचं पण फौजीच होतो आम्ही, न RAC होतं, त्यामुळं आम्हाला दोघांना ॲडजस्ट करून यावं लागलं. तर थोडं हाल झालं आमचं, झोपण्याला थोडी अडचण झाली. रात्रीचं 2-3 वेळा उठावं लागलं. तर ठीक आहे, चला, प्रवास चांगला झाला. आणि तिथून आल्यानंतर 2 दिवस थोडं मुलांना यांना वेळ देण्यात गेला. तर आज म्हणलं चला थोडा वेळ भेटला आहे तर आज व्हिडिओ बनवू आपण.
कोथिंबीरीच्या वड्या.
वड्या बनवते बाळून ते येणार, त्यांना काय बनवणार?
मला वाटते चपात्या बनवायच्या, श्रीखंड घेऊन.
श्रीखंड आणायचं आणि भाजी बिजी काय दुसरी?
वड्या बनवते ना आता, एक चवळीची भाजी जमन ना मग दोन भाज्या.
हो, श्रीखंड पुरी. पुरी का चपाती?
चपाती.
हां.
ते तेलकटाने पण जास्त दिसत.
कोण येणार आहे म्हणजे? तुझ्या बहिणीचा कोण मुलगा? म्हणजे माझा मावस भाऊ. माझा मावस भाऊ येणार आहे. लय असं ती काय झालं हसायला?
काहीतरी
हां.
व्हिडिओ बनवतो काय?
तर मित्रांनो, मी आत्ता पाठीमागं 5-6 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता आणि व्हिडिओ असा होता, आई तुम्हाला सांग व्हिडिओमध्ये काय चुकीचं होतं का? व्हिडिओ म्हणजे तू पाहिला का नाही तो व्हिडिओ?
बघ.
व्हिडिओ कसा होता?
छान.
हां, व्हिडिओमध्ये मित्रांनो भरपूर लोकांनी सपोर्ट केला आणि चांगला व्हिडिओ आपला व्हायरल झाला. माझा जवळजवळ 11 महिन्यामधला पर्सनली वैयक्तिक असा पहिला व्हिडिओ असेल की तो एवढा व्हायरल झाला. जवळजवळ 12,000 लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर बऱ्याच पॉझिटिव्ह कमेंट, जवळजवळ 99% पॉझिटिव्ह कमेंट होत्या त्याच्यावरती. आता 1% तर निगेटिव्ह होत्या, पण त्याच्याकडे काही मी जास्त लक्ष दिलं नाही. परंतु ज्यांनी पण चांगल्या कमेंट केल्या, ज्यांना त्या मी जे व्हिडिओ बनवला त्याच्यातून ज्यांना काही शिकण्यासारखं होतं किंवा आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या मार्गाने माणूस जर राहिला तर कशा पद्धतीने त्याची प्रगती होऊ शकते, हा व्हिडिओ मी टाकला होता. आणि जे काही कर्म करायचे आपल्याला ह्याच आयुष्यामध्ये करायचे आणि ह्याच आयुष्यामध्ये फेडायचे, तर ह्या विषयावरती होता आणि चांगल्या पद्धतीने तो व्हिडिओ व्हायरल झाला मित्रांनो. भारी वाटलं, चांगल्या चांगल्या छान छान कमेंट आल्या आणि त्या कमेंटला पण प्रत्येक कमेंटला मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला.
इकडे ये ना पास.
बोल ना, काय म्हणतो?
आता ना लय वरती उडालं होतं बिना रिमोट दाबता.
हां, बिना रिमोटचंच? होय. तू कुठे गेलता आता? इकडे तू कुठे गेलता मला ते सांग पहिल्यांदा.
झालं तिथं दिशाचे.
तिथं कुठं काय गेलं? टीव्ही पाहिली तिथे जाऊन? खरं सांग.
हा.
दिशा काय केलं? दिशा, दिशा इकडे काय पाहिलं त्यांनी तिथे येऊन?
टीव्ही.
बाळा तुला मी काय म्हटलं होतं, जाऊ नको म्हटलं होतं ना? आदित्य इकडे इकडे जा, खेळा पळा तुम्ही जा. मग तिकडे टीव्ही बघायला जाऊ नको आदित्य. भारी कसा होता काय व्हिडिओ तू सांग बरं, खरं खरं सांग मला.
हम्म.
मी जो व्हिडिओ बनवला सांगितलं त्याच्यामध्ये की चांगल्या मार्गाने जर राहिलं तर माणसाचं चांगलं होतं का नाही होतं?
हम्म. होतच ना बाबा, चांगलं राहिलं तर चांगलंच होणार, वाईट वागलं तर वाईट होत.
म्हणजे चांगलं म्हणजे चांगलं चांगलं काम, कष्टाचं काम केलं, इमानदार जर राहिलं तर त्या माणसाचं आयुष्यात कल्याण होतं का नाही होतं?
हो हो, होतं नाही ना कसं हल्ले.
आपला अनुभव आहे का नाही आमच्या आयुष्या?
मला आता ध्यानात आलं तरी आता डोळ्याला टिपायला. पहिलं जे आपलं परिस्थिती होती तशी अजून रडायला येते मला, कारण परिस्थिती बदलती,
<laughs> हां हां, बदलती माणसाने नाही बदललं पाहिजे.
माणसांना
चला आधी
हां, माणसाने बदललं नाही पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं.
आपली आपली नीतिमत्ता चांगली ठेवली ना तर
हम्म
चार्जिंग संपली वाटतं.
परिस्थिती बदलती आपली.
बघ
हम्म.
फक्त आपली नीतिमत्ता चांगली ठेवायची, इमानदारीने काम करायचं कोणाचं आहे असो.
एकदा उकडून हे दाबलं
बरोबर आहे.
हा.
आज 10 वर्षापूर्वी काय होतं आपल्याकडं? काहीच नव्हतं.
काहीच काहीच नव्हतं.
घर सुद्धा नव्हतं आपलं स्वतःचं.
नाही रे बाबा, पाहुणे आले तर लाज वाटायची त्या घराची, असे घर होतं आपलं.
हां. <laughs>
मलाच लाज वाटायची का बाबा, पाहुणे जर कोणी आले तर म्हणत्या काय यांचं घर आणि काय यांचं हे.
हां. हां.
मस्त लाज वाटायची, पण इलाज नव्हता ना त्याला काही.
हम्म, हम्म, हम्म.
आता होतीच आपली परिस्थिती तशी म्हणल्यावर आता त्याला काय करायचं.
मग मी तेच सांगितलं व्हिडिओमध्ये का बुवा तुमच्याकडं काही जरी नसलं तरी फक्त तुम्ही इमानदारीने काम करायचं सोडायचं नाही, कष्ट करायचं सोडायचं नाही.
इमानदारी ही कधीही कामा येते इमानदारी.
येते का नाही येते आयुष्यामध्ये?
हा, आपण जोपर्यंत आहे ना जीव आपला तोपर्यंत कधीतरी आपलं भलंच होऊन जातं त्याच्यात.
आणि मित्रांनो, हां, तर माझ्या आयुष्याचा गुरु हा आहे सगळ्यात मोठा, माझी आई.
असं.
आणि ही जी सांगत असते खरंच चांगलं सांगते, कारण तुम्ही कष्ट जर करत असाल ना तर कष्टाला एक ना एक दिवस फळ नक्की भेटतं.
आज बेस.
ज्या पद्धतीने हिने कष्ट केलं, जवळजवळ हिचं लग्न झाल्यापासून
30 35, हा 30-35 आहे बाबा, 20-21 वर्ष लग्न झाल्यानंतरच ना मग 20-25 वर्ष कष्टच केले असतानाच मग.
20-21 वर्ष लग्न झाल्यानंतर. आणि गरीब परिस्थिती होती, वडिलांची जमीन वगैरे तिकडे होती गावाला, आणि तर लोकांचे वाट्याने करत होते. परंतु परिस्थिती बदलती माणसाची, प्रत्येक माणसाची, तेच त्या व्हिडिओमधून सांगितलं होतं. आणि त्याच्यातल्या 1% कमेंट अशा होत्या की असं काही नसतं की तुम्ही फक्त लोकांचं किंवा आपण चांगलं वागलं तर लोक आपल्याला त्रास देतात. त्रास झाला नाही आहे आपल्याला?
झाला, खूप त्रास झाला.
झाला का नाही झाला?
म्हणजे असं आपली परिस्थिती होती ना त्या टायमाला आपल्याला लोकांनी लय त्रास दिला, खूप त्रास दिला.
लोकांनी त्रास दिला का नाही? आपल्या परिस्थितीचा फायदा घेतला लोकांनी. म्हणजे काही जरी आम्ही केलं नाही तरी त्या गोष्टी आमच्यावरती लादून विनाकारण मला टार्गेट केलं जायचं आणि त्याचा त्रास पूर्ण फॅमिलीला व्हायचा आम्हाला.
हा जायचं.
परंतु आम्ही चांगलं वागणं सोडलं नाही आणि त्याचं फळ देवाने आम्हाला दिले.
मी मस्त
असं दिलं की आज जी लोक आम्हाला त्रास देत होती किंवा ज्यांनी आमची परिस्थिती पाहून आमचा म्हणजे नाही का आमच्यावरती आरोप केले, आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला. कधी कधी आम्ही 2-2 3-3 दिवस रडायचो, आई रडायची आमची की अशी लोकं का करतात आमच्याबरोबर.
रडत बसायचं, रडत.
परंतु तिचा देवावरती विश्वास होता आणि तो विश्वास असा खरा ठरला. 10 वर्षामध्ये पूर्ण होत्याचं नव्हतं झालं. ज्यांच्याकडं ज्यांनी प्रॉपर्टीचा घमंड करत होती ती लोकं एकदम शून्य झाली आणि ज्याच्याकडे काहीच नव्हतं ते एकदम वरती आले.
हं.
कारण वरती येण्याचं कारणच आहे की त्यांनी इमानदारीने कष्ट केलं आणि त्यांच्या सत्याच्या मार्गावरती चालले.
कष्ट केले लोकांच्याच वावरात कष्ट केले, इमानदारीने केले.
आणि असं नाही का आम्हीच केलंय, नाही, भरपूर लोक असे असतात.
आहे.
की बा आता आम्ही खरं वागतोय तरी लोक आम्हाला त्रास देतात, कारण तो काळच असा असतो.
खऱ्याला त्रास काढावाच लागतो.
तो काळच असा असतो. देव ही आपली परीक्षा पाहत असतो त्या टायमात.
पाहतो पाहतो हा.
त्या टायमामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये किती संयम असतो हे पाहत असतात. आणि एकदा ती परीक्षा आपण पास झालो की मग आपल्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येतात, हे मात्र खरं आहे 100%.
हा.
आणि
कष्ट केले ना, कष्टाला कधी फळ असतं, भेटतच.
ते कोणत्या पण रूपात येऊ शकतं, आहे का नाही?
हा, कोणत्या बी.
मग असं काय का बा फक्त माणसाकडे पैसेच आलं म्हणजे माणसाचं सगळं काय बदलून जातं, असं काय नाही.
नाही नाही, हा, का नोकरीच लागली पाहिजे मगच परिस्थिती बदल असं काय, कोणत्या परिस्थितीत आपलं.
तुम्हाला कोणत्याही परिस्थितीतून पैसे येऊ शकतात किंवा कोणत्याही परिस्थिती बदलू शकते माणसाची.
हा.
फक्त माणूस समाधानी पाहिजे. जो माणूस समाधानी आहे ना तो मग कशामध्ये पण समाधानी राहू शकतो.
राहू.
नाहीतर एखादा पर करोडोच्या बंगल्यामध्ये जरी राहिला तरी तो नाही समाधानी राहू शकत.
हा.
तर अशा पद्धतीचं आहे मित्रांनो. आता मी सांगितलं, आमच्या आईचा अनुभव होता, ती पण बोलली का बुवा तुम्ही सत्याच्या मार्गाने जर चालले तर
तर त्याच्या पाठीमागे देव असतो.
देव असतो. हां, हे खरं आहे. मग
लोक किती त्रास देऊ, काही करू, पण आपली जी आहे ना नीतिमत्ता, ही आपली खऱ्याने चालून द्यायची. माणसं त्रास ती किती भुगत्यान आणि बसत्यान भुग, काही फरक पडत नाही.
फरक आहे त्यांच्या नीतिमत्तेचा, आमच्या नीतिमत्तेचा.
हम्म.
आमच्याकडं काही नसताना देवाने आम्हाला एवढं सर्व काय दिलं आहे, घर, गाडी, जमीन, नोकरी, जी कोणाच्या नशिबात लाखांच्या लाखो लोकांच्या नशिबात नाही नसती, ते लाखोतल्या एखाद्या लोकांच्या नशिबात असते, ती आम्हाला दिली आणि सगळं काही व्यवस्थित केलं आहे.
हा, भरपूर दे. हा. हा. दे. हा, का कोणाचं काय आपलं
तर नक्कीच मित्रांनो, चांगलं सांगण्याचा प्रयत्न केला मी व्हिडिओच्या माध्यमातून. आईने पण व्हिडिओ पाहिला आहे तो, कारण मी त्यावेळेस ड्युटीवरती होतो आणि ड्युटीवरती आत्ता मी 2 दिवस झाले आलेलो. पण आपल्या आयुष्यामध्ये जे झालं ते सांगितलं त्याच्यामध्ये.
खरं आहे तेच आहे, ते सांगितलं, बघितलं का? मी सगळे व्हिडिओ बघत होते ग. जी आपली परिस्थिती आहे त्या यांनी सत्याने सांगितलं, मग त्याच्यात काही खोट नाही.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या आईचा विचार कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर, लाईक, कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तू सांग ना, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा आमच्या.
मला नाही सांगता येत ना.
म्हण म्हणा माझ्या मुलाच्या, म्हण माझ्या मुलाच्या, म्हण ना माझ्या मुलाच्या
काय नाही. माझ्या मुलाच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, नक्की करा.
हा, सबस्क्राईब करा.
असं कर, नक्की करा, कर की हात कर ना, असं नक्की करा म्हण.
<laughs>
तर मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये
त्यांचं आहे प्रेम तुझ्यावर. त्यांचं प्रेम तुझ्यावर आहे रे बाबा.
हा का?
हा, ते करणार तुला बरोबर प्रेम.
हां, सगळं मोठ्यात जर सगळ्यात मोठं सुख जर काय असेल ना, तर ते आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं हसू आणि आनंद हाच असतं.
आनंद.
तुम्ही आयुष्यामध्ये कितीही काही कमवा, कितीही लखपती व्हा, करोडपती व्हा, पण तुमचे आईवडील जर दुःखी असेल तर त्या प्रॉपर्टीला शून्य किंमत आहे. नाही का राई?
हा.
तर
आम्हाला खूप आनंद वाटतो. मस्त छान एकदम आपली प्रगती चांगली आहे. लेक चांगला आहे, सून चांगली आहे, नातवंड पण मस्त छान देवाने दिल्या, एकदम गोकुळवाणी चालले आमचं, छान चाललं.
<laughs>
आम्हाला नाही, आम्हाला देव कमी नाही करत काही. खायला प्यायला जिथाला तिथं सून बी चारिती आम्हाला देती नाही ते करून घालती. खायला पण व्यवस्थित चालले आता मस्त.
हे पण खूप गरजेचं असतं.
हा.
कारण लग्न होणं पण काही वेळेस लग्न झाल्यानंतर घरं फुटत्यात.
आहे. आमचा मुलगा नाही नाही तिकडं जरी राहतो ना, पण सून सगळं व्यवस्थित, मला कशालाच बाहेर जाता येत जाऊ नाही येत.
सगळं ती पाहते.
घरात सगळं जिथाली तिथं व्यवस्थित खाणं पिणं.
मी दुसरा मुलगाच.
हा, मुलगा दुसरा मुलगाच.
<laughs> घर चालवती सगळं जिथल्या तिथं, नोकरी करून मित्रांनो.
खरंच. नोकरी करून चालू.
नोकरी करती, घरात मुलांना काय लागते काय नाही सगळं पाहती.
पाहते.
घरात छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टीपर्यंत सगळ्यांना.
दवाखाना, कोणाला दुखणं आलं, काय आलं, गाडी घेऊन जाते, दवाखान्यातून आणि ती इंजेक्शन मारून गोळ्या औषधं.
तर फौजी माणसाच्या आयुष्यामध्ये अशी पत्नी असणं पण गरजेचं असतं.
हा, असावं, खरंच असं.
कारण एक आपल्या पाठीमागं जर एखादी कमजोर पत्नी असेल, तिला जर जास्त काही कळत नसेल तर त्याला भरपूर अडचणी. आता समजा आपली सविता जर अडाणी असती तर तिला असं बाहेर जाणं येणं हे किंवा त्या अडचणी तुम्हाला
गोळ्या औषधं कशी द्यायची, काय करायचं,
सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात.
हा.
आणि हेच असतं.
शिक्षण हे महत्वाचंच असतं.
हां, ठीक आहे. काय बनवणार आहे आता अजून?
काय कोथिंबीरीच्या वड्या बनवते.
कोथिंबीरीच्या वड्या. मला धपाटं खायचं होतं.
धपाटे मग बनवायचं का धपाटे?
उद्या नाश्त्याला सकाळ.
बरं. आता ते बाळूती यायच्यात ना, मग करू आपण कोथिंबीरीच्या वड्या.
मावस भावाचा फोन आलता. मावस भाऊ
येतो येतो येतोय.
येतोय तो आता.
हा.
तर चला.